स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं म्हणतात ते काही उगीच नाही. राजकारणात सुद्धा या म्हणीची प्रचिती येते का? तर हो. जेव्हा कोणत्याही निवडणुका या युतीमध्ये लढल्या जातात तेव्हा स्वतःची पॉवर किती हे कळत नाही, दिसते ती फक्त युतीची पॉवर. पण आता जर स्वतःला सिद्ध करायचं असेल आणि स्वतःची पॉवर पाहिजे असेल तर निवडणुका या स्वबळावर लढणंच योग्य ठरतं. आता या आशयाचा निर्णय ठाकरेंनी घेतलाय. आता जशा महाविकास आघाडीत कुरबुरी होत्या त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या आधी त्या महायुतीमध्ये सुद्धा होत्या आणि या दरम्यान एक सतत चर्चा होती की अजित पवारांना महायुतीतून डावललं जातंय का, त्यामुळेच ajit pawar विधानसभेच्याच निवडणुका स्वबळावर लढणार का? पण तसं काही झालं नाही, ते महायुतीतूनच लढले. पण आता मात्र चर्चा होते की ठाकरेंप्रमाणे ajit pawar हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहेत. आता ही चर्चा खरी की फसवी? ते जर स्वबळावर लढले तर त्यांना काय फायदा होणार? जसा फायदा होणार तसेच त्यांना तोटेही होणार का? या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ते स्वतःला स्वबळावर लढून सिद्ध करू शकणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आगामी महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची घोषणा शिवसेनेच्या ठाकरेंनी केल्यानं ते महाविकास आघाडी म्हणून एकत्रित निवडणुकीला सामोरं जाणार नाहीत हे स्पष्ट झालंय. त्याचवेळी महायुती म्हणून लढण्याची घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली असली तरी आधी घोषणा केल्याप्रमाणे ajit pawar गट स्वबळावर लढण्यावर ठाम आहेत का, याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. लोकसभा व विधानसभेला आमची भाजप व शिवसेनेबरोबर महायुती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतर केली होती. प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. यानुसार आमच्या पक्षाचा विस्तार करण्याकरताच आगामी पालिका निवडणुका स्वबळावर लढू असं अजित पवारांनी तेव्हा जाहीर केलं होतं. यामुळेच ajit pawar स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढू शकतात हे सिद्ध होतंय. अर्थात याबद्दल कोणतीही ऑफिशियल घोषणा झाली नाहीये, पण तरीही ते जर स्वबळावर निवडणूक लढले तर त्यांना कोणता फायदा होईल आणि किती तोटे होतील हे जर आपण सविस्तर जाणून घेऊया. महायुती म्हणून एकत्रित सामोरं जाण्याची भाजपची योजना असली तरी तिन्ही पक्ष एकत्रित राहणं कठीणच आहे. मुंबई ठाणे परिसरात शिंदे गट अधिक जागांवर आग्रही असेल. मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचा फायदा होऊ नये म्हणून भाजप कदाचित शिवसेना शिंदे गटाला बरोबर ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व भाजप मान्य करणार का यावर सारं अवलंबून असणार आहे. कारण ठाणे जिल्हा या शिवसेनेच्या प्रभाव क्षेत्रात शिंदे यांना महायुतीत सर्वाधिक उमेदवार हवे असतील. विधानसभा निवडणुकीतील विजयापासून भाजपची सुरू झालेली घोडदौड लक्षात घेता भाजप शिवसेनेच्या शिंदे गटापुढे नमतं घेण्याची शक्यता फार कमी दिसते.
तर दुसरीकडे अजित पवारांना पुणे, पिंपरी चिंचवड, नगर, सोलापूर, संभाजीनगर, कोल्हापूर अशा काही महापालिकांमध्ये अधिक रस आहे. महायुतीतून लढल्यास त्यांना त्यांच्या पक्षाच्या वाट्याला कमी जागा येतील हे लक्षात घेऊनच अजित पवारांनी स्वबळाचा नारा दिला होता. यातून पक्षाचे कार्यकर्ते पक्ष सोडणार नाहीत याची त्यांनी खबरदारी घेतली आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे, काँग्रेस व राष्ट्रवादी sharad pawar हे स्वबळावर लढणार हे जवळपास निश्चित झालंय. महायुतीतही तिन्ही पक्ष शक्य तेवढे वेगळे लढण्याची शक्यता अधिक आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही सहा पक्षांमध्ये होण्याची चिन्ह असल्याचं दिसून येतंय. आता जर ajit pawar स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढले तर त्यांना काय फायदे आणि काय तोटे यांना सामोरं जाऊ लागू शकतंय? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या तर ajit pawar गटाला स्वतंत्र पक्ष म्हणून त्यांची ताकद दाखवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे मतदारांमध्ये विश्वास निर्माण होऊ शकतो. एकंदरीतच जर अजित पवारांचा इतिहास पाहिला तर सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबत आणि त्यानंतर तिथे स्कोप मिळत नाही म्हणून ते महायुतीसोबत आले. आता ते जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट म्हणून स्वबळावर लढवणार असतील तर त्यांची ताकद किती हे लोकांना कळू शकतंय. लोकसभा निवडणुकीत त्यांचा परफॉर्मन्स हा खराब सिद्ध झाला होता. त्या तुलनेत त्यांनी विधानसभेत शिंदे गटापेक्षा जास्त जागा मिळवल्या होत्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर ते स्वतंत्र लढले तर त्यांची एक्झॅक्ट पॉवर किती आणि त्याप्रमाणे पक्ष विस्तार कसा करायचा हे त्यांना कळून येईल आणि त्याकडे ते पावले वळवतील. स्वबळावर निवडणुका लढवल्यास कार्यकर्त्यांना पक्षासाठी काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि त्यांच्या मतदारसंघातील भूमिकाही बळकट होतील. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसपासून वेगळे झाले, तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याविषयी असंतोष पसरला होता. याचा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. पण यावेळच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर त्यांनी स्वतंत्र लढवल्या तर त्यांच्यामध्ये ताकद आहे आणि हे आपल्याला खूप पुढे घेऊन जाऊ शकतात हे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांना कळेल आणि त्याप्रमाणे या पक्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून वाढ होऊन पक्षाचा विस्तार होऊ शकतोय. या निवडणुका स्वतंत्र लढवल्यास ajit pawar गटाला स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याची संधी मिळेल. विशेषतः sharad pawar यांच्या गटापासून वेगळं राहून स्वतःचं स्थान मजबूत करण्यासाठी त्यांना ताकद मिळेल. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अस्तित्वात आली तेव्हा Rashtrawadi Congress is equal to Sharad Pawar असं इक्वेशन तयार झालं होतं आणि ते महाराष्ट्रात कित्येक वर्ष तसंच होतं. अजित पवारांनी बंड केलं आणि ते महायुतीसोबत आले. ज्या पक्षाशी त्यांचे विचार पटत नाही त्याच पक्षासोबत त्यांनी युती केली आणि नवीन राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. आता या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेमुळे त्यांच्यातल्या लीडरशिप क्वालिटीज त्यांचं स्थान मजबूत करू शकतायत. त्यांचं वक्तृत्व, मार्मिक स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालण्याची वृत्ती यामुळे त्यांच्याकडे मतदार आकर्षित होऊ शकतात स्थानिक पातळीवर लहान गट किंवा पक्षांशी सहकार्य करण्याची संधी त्यांना मिळू शकते, ज्यामुळे मतांचा आधार वाढू शकतोय. स्वबळावर निवडणूक लढवल्यास गटाला स्थानिक प्रश्नांवर जास्त लक्ष केंद्रित करता येईल, ज्यामुळे मतदारांशी थेट संवाद साधता येईल. असे अनेक फायदे अजित पवारांना होतील. पण या निवडणुका स्वबळावर लढवणं सोपं आहे का? तर नाही. ज्या पक्षांशी त्यांनी मैत्री केली ते भाजप आणि शिंदे यांची शिवसेना हे त्यांना विरोधक म्हणून असतील. इतकंच नाही तर महाविकास आघाडीतील शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि ठाकरेंची शिवसेना यांच्या विरुद्धही त्यांना लढावं लागेल. त्यामुळे या सर्व पक्षांमध्ये त्यांचा टिकाव कसा लागतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्वबळावर लढल्यास भाजप आणि शिंदे गट यांच्याशी तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महायुतीतील एकता धोक्यात येऊ शकते. आता हे कसं? तर ajit pawar हे स्वतंत्र निवडणूक लढले तर भाजपला असं वाटू शकतं की अजित पवारांचा त्यांच्या मतांवर डोळा आहे. याचप्रमाणे शिंदे ज्याप्रमाणे ठाण्यात ऍक्टिव्ह आहेत त्याचप्रमाणे त्यांचा स्ट्रॉंग पॉइंट हा ग्रामीण भागातही आहे आणि ajit pawar हेही ग्रामीण भागामध्ये इफेक्टिव्ह ठरतात. त्यामुळे या दोन्हीपैकी कोणता नेता हा ग्रामीण भागासाठी जास्त इम्पॅक्टफुल ठरणार याबाबत दोन्ही गटांमध्ये वाद होऊ शकतात. महायुतीतील इतर पक्षांसोबत स्पर्धा झाल्यास मतविभाजन होऊ शकतंय, ज्याचा थेट फायदा विरोधी पक्षांना होऊ शकतो. बऱ्याचदा पक्षातील आपापसातील वादांमुळे सामान्य जनतेकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. यामुळे मतदार संख्या कमी होते आणि सत्ताधाऱ्यांकडून नाही तर विरोधकांकडून तरी आपली दखल घेतली जाईल या उद्देशानं हे मतदार विरोधकांना मत देतात. आता याचा फायदा हा महाविकास आघाडीला होईलच, त्यामुळे अजित पवारांना याचा फटका बसू शकतोय. स्वबळावर लढताना प्रचारासाठी लागणाऱ्या संसाधनांचा ताण अधिक वाढेल, ज्यामुळे गटाची आर्थिक ताकद कमी होऊ शकते. भाजप किंवा शिंदे गटाकडून मिळणारं पाठबळ कमी झाल्यानं प्रचारासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता गटाच्या रणनीतीवर परिणाम करू शकते. साधारणतः कोणतीही युती जेव्हा एकत्र निवडणूक लढते तेव्हा त्या निवडणूक प्रचारासाठी लागणाऱ्या निधीचं समांतर वाटप होतं. यामुळे महायुतीमध्ये जर भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट असे तीन पक्ष असतील तर या तिन्ही पक्षांना समसमान निधी मिळतो. पण जर कोणत्याही एका पक्षानं स्वबळावर निवडणूक लढवायची ठरवली तर त्यांना या निधीची सोय मात्र स्वतः स्वतः करावी लागते. म्हणूनच अजित पवारांनी जर स्वतंत्र निवडणूक लढवायची ठरवली तर या निधीचा ताण हा त्यांच्यावर येऊ शकतोय. स्वबळावर निवडणुका लढवल्यास पक्षाचं नेतृत्व निवडणूक निकालावरून थेट जबाबदार धरलं जाईल. पराभव झाल्यास नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतंय. स्वबळावर निवडणूक लढवून ajit pawar जर जिंकले तर ते महाराष्ट्रातील एक उगवती ताकद म्हणून उदयास येऊ शकतायत. पण जर ते हरले तर त्यांना शून्यापासून सुरुवात करावी लागेल किंवा कदाचित राजकीय करिअरच संपावं लागेल. यामुळे त्यांची लीडरशिप ही मात्र नक्कीच धोक्यात येईल, कारण ते जर हरले तर या हरण्यासाठी त्यांना जबाबदार धरलं जाईल. स्थानिक पातळीवर उमेदवारांची निवड करताना अंतर्गत गटबाजी आणि असंतोष वाढू शकतोय, ज्यामुळे पक्षात अस्थिरता निर्माण होऊ शकते.
स्वबळावर निवडणुका लढवल्यास तिकिटांच्या वाटपावरून अंतर्गत वाद निर्माण होऊ शकतात. यामुळे गटाच्या एकात्मतेवर परिणाम होऊन पक्षाचे संघटन कमकुवत होऊ शकतं आणि अजित पवारांचे काही सदस्य हे पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाण्याचा धोका अजित पवारांना आहे. यामुळे जर अजित पवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवायच्या असतील तर मात्र त्यांना त्यांच्या पक्षासाठी काहीतरी स्ट्रॉंग स्ट्रॅटर्जी तयार करावी लागणार आहे. sharad pawar गटाकडून होणाऱ्या आरोपांना योग्य प्रकारे प्रत्युत्तर देऊन स्वतःची सकारात्मक प्रतिमा उभारावी लागणार आहे. कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग आणि नेते गटांचं योग्य नियोजन यावर भर द्यावा लागणार आहे. या गोष्टी जर त्यांनी केल्या तर ते नक्कीच स्वबळावर निवडणूक लढवू शकतात आणि सर्वाधिक मताधिक्यानं जिंकूही शकतात. ajit pawar गटाला राजकीय आणि संघटनात्मक स्थैर्य टिकवण्यासाठी अत्यंत सावधपणे आणि रणनीतीपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय फायदेशीर ठरू शकतो, पण त्याला जोडून येणारे धोके टाळण्यासाठी योग्य तयारी आवश्यक आहे. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? ajit pawar खरंच स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार का? त्या जर त्यांनी लढल्या तर ते महाराष्ट्रावर स्थानिक पातळीवर त्यांचं अस्तित्व सिद्ध करू शकतायत का? ते जर जिंकले तर महाराष्ट्रात एक उगवती ताकद म्हणून त्यांचं नाव घेतलं जाणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.